सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road jail road परिसरात पंचंग येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सौ रश्मी उद्धव ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या शिवसेना संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जेल रोड परिसरातील हॉकर्स, हातावरील मजूर यांना शासनाच्या विविध योजना अंमलात आणण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. शिवसेना उपमहानगर प्रमुख आणि केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर जयदेव भोजने यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. या संदर्भात सागर भोजने यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज जेल रोड येथे शिवसेना संपर्क कार्यालयचं उद्घाटन सोहळा माननीय आदित्यसाहेब ठाकरे आणि रश्मिताई ठाकरे यांच्या हातून संपन्न झालेला आहे. या सोहळ्याप्रसंगी आमचे शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर आणि परिसरातले सर्व नागरिक तसेच माता भगिनी आणि ज्येष्ठ शिवसैनिक प्रचंड संख्येने हजर होते. हे शिवसेना संपर्क कार्यालय गरीब जनतेसाठी आणि होतकरू गरजू लोकांसाठी सदैव तत्पर राहणार आहे. तसेच या संपर्क कार्यालयातून ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून, केसरी फाउंडेशनच्या माध्यमातून गोर गोरगरीब जनतेचे आणि गरज गरजवंतांसाठी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच परिसरातील माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक एवढ्या प्रचंड मत यांनी सहभागी झाले होते आणि मला त्यांच्या ताकदीने ऊर्जा मिळाली. या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो.
या उद्घाटनाच्या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार वसंत गीते, शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, माजी आमदार Yogesh Gholap, Prabhakar Bhojane, I S P C M P मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुलदीप आढाव, योगेश नागरे, दिनकर आढाव, सुनील बोराडे, डॉक्टर मिलिंद पवार, ज्योती गोडसे, मंगेश मोरे व तसेच परिसरातील महिला भगिनी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड. नवा गंध नवा आनंद निर्माण करत प्रत्येक क्षण यावा आणि नव्या सुखांनी आणि नव्या वैभवांनी आनंद शतगणित व्हावा याच आमच्या सदिच्छा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपमहानगर प्रमुख तसेच केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर नानाजी भोजने यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन टापरे आणि jail road Nashik road friend circle.